pantpradhaan सहा दिवसापूर्वी म्हणतात की इथे सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला इरिगेशनमध्ये, जो राष्ट्रवादीच्या लोकांनी केला. आणि एवढं सगळं केल्यानंतर ती माणसं सहा दिवसात पुढच्या सत्तेमध्ये सामील होतात. आणि ते ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला मला आश्चर्य वाटतं की पत्रकार, समोरचे पत्रकार हसतात. अजित पवारांनी या गोष्टींचं उत्तर दिल्यावरती <laughs> करतात, सोडून देतात. म्हणजे काय? असला कुठचाही राजकीय, ज्याला राजकीय प्रतारणा ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारची केल्यावरती कुठचीही संपादक कधी सोडायचे नाहीत. संपादकीयमध्ये असेल किंवा कशामध्ये असेल, तास तास तासायचे. त्याला समोरच्याला कळलं पाहिजे, जगाला कळलं पाहिजे की ह्या माणसाने घोर चूक केलेली आहे. आज आपण फक्त वर्तमानपत्रामध्ये कामाला आहोत, चॅनलमध्ये कामाला आहोत, आपल्याला दिवस ढकलायचा आहे. हेच आहे. राजकारणाची भाषा घसरली. राजकारणामध्ये असलेले नेते अनेक लोक हे वाह्यातपणे वाटेल ते बोलायला लागले. आणि ते वाह्यातपणे का बोलायला लागले? कारण तुम्ही दाखवता. एकदा तुम्ही दाखवायचं बंद करा, कुठे बोलतील? संडासात बसलेत आपले एकटे आणि बस बोलतात आपले, बोलतात, बोलू द्या तिकडे. तुम्ही माध्यम कशाला दाखवताय? का तिथे जे त्याच्या खालून पडणार आहे ते बाहेर आल्यावर तोंडातून बाहेर पडतं. त्याला टेलिव्हिजन चॅनल कशाला पाहिजे? त्याला चॅनल्स कशाला पाहिजेत? आणि मागचा पुढचा कसलाही विषय माहिती नसतो, अभ्यास नसतो, काही इतिहास माहिती नसतो. त्या दिवशी पण मला एका, असे अनेक जण येतात माझ्यासमोर, काहींना मी उत्तर देतच नाही कारण उपयोग पण नसतो. तुमच्या सभांना गर्दी जमते पण मतदान होत नाही. मी म्हटलं अरे मग ते दोन हजार नऊ ला माझे तेरा आमदार निवडून आले, माझ्या सगळ्या खासदारांना लाखा लाखाच्या वरती मतदान झालं, ते काय सोरटवरती आले होते का निवडून? म्हटलं हा, रतन खत्रीने आकडे काढले होते का त्यांचे? प्रत्येकाचा एक काळ असतो. सत्तेचा अमरपट्टा कोणी घेऊन येत नसतो.
सत्ता ज्या दिवशी हातामध्ये येते ना त्या दिवशी सत्ता जायला लागते. फक्त ती टिकवावी किती, एवढं प्रोलॉंग किती करायचं एवढंच तुमच्या हातामध्ये असतं. आणि मी मागे म्हटलं होतं ना, विरोधी विरोधी पक्ष हा कधी जिंकत नसतो, सत्ताधारी हरत असतात. आज हे प्रश्न जे मला विचारले जात आहेत की गर्दी जमते आणि मतदान होत नाहीये, भारतीय जनता पक्षाचा इतिहास काढून बघा, शिवसेनेचा इतिहास काढून बघा, या देशात काय काँग्रेस सोडून होतं काय? अटल बिहारी वाजपेयीजींच्या सभांना प्रचंड गर्दी व्हायची, मतदान नाही व्हायचं. माननीय बाळासाहेबांच्या सभांना प्रचंड गर्दी व्हायची, मतदान नाही व्हायचं. वेळ येते की त्यावेळेला ती परत मतं जी आलेली गर्दी आहे ती मतांमध्ये येते. त्यामुळे आपण कुठेतरी एखादा पत्रकार कुठेतरी वर्तमानपत्रात किंवा चॅनलवरती नोकरीला लागलोय म्हणून काहीतरी प्रश्न विचारायचे, आणि तुम्ही जर समजा जाहीररित्या आमचे वाभाडे काढणार असाल तर raj thackeray मी, आमचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे आणि मी तर वाभाडे काढणारच आहे.
मोदींनी आरोप करताच सहा दिवसात अजित पवार, raj thackeray बरसले. अजित पवार सत्तेत गेले याची चीड यायला हवी. pantpradhaan आठवडाभरापूर्वी काहीतरी बोलतात, त्याचे प्रतिसाद उमटतात. अजित पवार थेट शपथविधी घेतात असं म्हणत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सत्ताधारी भाजप आणि अजित पवार यांच्यावर टीकेची झोड उठवली. ते पिंपरी चिंचवडमध्ये एका कार्यक्रमात बोलत होते. सध्याची देशभरातील पत्रकारितेची परिस्थिती कशी आहे हे पाहता आता पुरस्कार देताना मला जाणवलं की आज ही पत्रकारिता जिवंत आहे, म्हणूनच मी आज मनसे अध्यक्ष म्हणून नव्हे तर पत्रकार raj thackeray म्हणून उपस्थित आहे. मार्मिक ते आजपर्यंतची पत्रकारिता मी स्वतः पाहत आलोय. व्यंगचित्रकार आणि पत्रकार हे एकच आहे. मी राजकारण आणि पत्रकारिता दोन्ही पाहत आलोय. त्यामुळे आज पत्रकारांवर होणारे हल्ले हे नक्कीच निषेधार्ह आहेत. पण ट्रोल वगैरे करणं मुळात हे तुम्ही वाचताच कशाला? एकदा माझा कार्यक्रम बोलणं संपलं की मुना मी पुन्हा कमेंट्स पाहत नाही, मग तुम्ही कशाला पाहता? हे मोबाईल म्हणजे रिकाम्यांचा धंदा आहे. राजकारण्यांनी तर यासाठी विशेष लोकं पाळलेली आहेत, त्यामुळं तुम्ही याकडे लक्ष देणं बंद करावं. ज्यांना ज्ञान नाही त्यांना कशाला सिरियस घ्यायचं? सध्या अनेक पत्रकार तर बिनकामाचे आहेत आणि ते मुख्य हुद्द्यावर देखील आहेत. नागपूरला गेलो तेव्हा मला लाज वाटली. पत्रकारांना विचारलं तर म्हणाले मी या मंत्र्यांकडे, तो त्या मंत्र्यांकडे. आता पत्रकार मंत्र्यांकडे कामाला लागलेत. आधी हे लपून छपून चालायचं, पण आता उघडपणे पत्रकार मंत्र्यांकडे काम करतात. त्यामुळे पुढचा परिसंवाद हा पत्रकारिता सुधारावी लागेल यासाठी घ्यायला हवा. ग्रामीण भागातील पत्रकारांकडे तर विषयच नाही आहेत.
पत्रकार मला म्हणतात तुमच्या सभांना गर्दी होते पण मतं मिळत नाहीत. मला सांगा, दोन हजार नऊ ते आजपर्यंत माझ्या उमेदवारांना मतं कुठून मिळतात? त्यांना काय रतन खत्रीने आकडे काढले होते का? सत्तेचा अमरपट्टा कोणी घेऊन येत नसतो. सत्ता हातात आली की ती जायला सुरू होते. विरोधी कधी जिंकत नसतो, सत्ताधारी हारत असतात. आता तुम्ही पत्रकार आहात म्हणजे तुम्ही काय आमचे वाभाडे काढणार का? raj thackeray आहे मी, हे मी खपवून घेणार नाही. मी यावर व्यक्त होणारच. ब्ल्यू प्रिंट त्याचंच एक जिवंत उदाहरण. ती मी सादर केली, त्यानंतर कोणी ती ब्ल्यू प्रिंट पाहिली नाही. मला फक्त हिणवलं गेलं. कोणीतरी सुपारी दिली की हे पत्रकार मला येऊन विचारणार. आता मला सांगा, पत्रकार हल्ला ठीक आहे, तुमच्यावर हल्ला झाला की जसं वाईट वाटतं तसंच आम्हाला देखील वाईट वाटतं. तुमचं काम आमचे डोळे उघडणं आहे, समाजाला दिशा दाखवणं आहे, प्रबोधन करणं आहे. पण जाणीवपूर्वक काहीही ठरवून बातम्या देणं, पत्रकारांना काही बोललं की त्यांच्या कुटुंबियांना वाईट वाटतं. मग राज ठाकरेंबाबत काही बोलल्यावर त्यांच्या कुटुंबियांना वाईट वाटत नसेल का? तुमचं जे म्हणजे तुमचं ते कुटुंब आणि आमचं काय, याचं भान पत्रकारांनी ठेवायला हवं. अजित पवार सत्तेत गेले याची चीड यायला हवी. pantpradhaan आठवडाभरापूर्वी काहीतरी बोलतात, त्याचे प्रतिसाद उमटतात. अजित पवार थेट शपथविधी घेतात, त्यानंतर पत्रकार परिषदेत ते वाटेल ते बोलतात आणि पत्रकार तिथं हसतात. ही काय पत्रकारिता आहे? पूर्वी असं काही घडलं की पत्रकार फटकारायचे, सळो की पळो कडू करून सोडायचे, पण आता तसं काही घडत नाही. नको त्या बातम्या करणाऱ्या पत्रकारांवर तुमची संघटना काय कारवाई करणार आणि काही कारवाई करतीये का हे सांगावं. बाकी इतर बाबतीत raj thackeray तुमच्यासोबत आहे असं म्हणत raj thackeray यांनी अजित पवार आणि भाजपला धू धू धुतलेला आहे. तसंच पत्रकार आणि पत्रकारितेमध्ये चुकीच्या बातम्या देणाऱ्या पत्रकारांना देखील raj thackeray यांनी धारेवर धरलेला आहे. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी, बातम्यांसाठी बघत रहा RAJKIYA SAMACHAR.